नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली 42 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7650 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 181 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7325 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी अवकालेली 360 क्विंटल, जास्तीत दर आहे 9500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 8750 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती उदगीर लातूर या ठिकाणी अवकालेली 5 क्विंटल, जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,000 रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा.